हॅलो फ्रेंड्स, मी सुषमा देशमाने, Vlog creator Mangrulkar चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. तर सर्वांना सर्वप्रथम श्रावण सोमवाराच्या हार्दिक शुभेच्छा. आज पहिला श्रावण सोमवार असल्यामुळे आपण शिवजीच्या मंदिरात जाणार आहोत. तर चला मंदिरात जाऊयात. तर मंदिरात जाते वेळेस बाहेरचा परिसर बघा किती रम्य होता. पाऊस पडल्यामुळे थोडंसं अंगण ओलं झालं होतं आणि हिरवी हिरवी झाडे किती सुंदर बहरली होती. आणि बघा तर <clears throat> बाहेरील मंदिरात शिवजीचं छोटंसं शिवजी आणि तुळशी वृंदावन होतं. त्यानंतर आपण मंदिरात प्रवेश करूयात. तर बघा मंदिरात आज श्रावण सोमवार असल्यामुळं थोडीशी गर्दी होती. तर बघा तिथं थोडा भजनाचा कार्यक्रमही चालू होता. आणि तिथं बघा मंदिरात जाण्यासाठी थोडीशी गर्दी असल्यामुळं थोडासा जास्त वेटही करावा लागला. बघा इथं शिवजीची किती सुंदर मूर्ती आहे आणि त्याच्या साईडलाच थोडेसे नंदी महाराज, गणेशजी आणि विष्णूजी पण होते. तर तिथं सगळ्यांची पूजा अर्चा झाल्याच्यानंतर आपला नंबर लागला. त्यानंतर मी पूजा केली आणि नंतर बाहेर बघा लेकरं किती मस्त मजा करत होते. त्यांना त्या वातावरणात जास्त छान वाटत होतं, त्याच्यामुळे ते खुश होते. आणि त्यानंतर आपण बाहेरच्या देवीदेवतांचं पूजा करण्यासाठी बाहेर आलोत. मंदिरात आल्याच्यानंतर एवढी पॉझिटिव्ह वाईब्स येत होती ना की तिथनं घरी यायचं मनच होत नव्हतं. तर बघा बाहेर छोटेसे शिवजी आणि नंदी महाराज होते. त्यांच्या साईडला बाकी दुसरे देवदेवता होते आणि त्यांच्या साईडला तुळशी वृंदावन होतं. आणि असा झाला आजचा दिवस. Thanks for watching. Video आवडला असेल नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.